नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. श्री संत तुकाराम शिक्षण प्रसारक मंडळ कला वाणिज्य BBA महाविद्यालयातील विद्यार्थी कल्याण मंडळ व राष्ट्रीय सेवा योजना यांच्या संयुक्त विद्यमाने वडगाव मावळ पोलीस स्टेशनमधील पोलीस दादांना राख्या बांधून रक्षाबंधन कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत आहे. तर या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक बळीराम सांगळे साहेब आहेत, त्यांच्याकडनं आम्ही जाणून घेऊ. काय सांगाल साहेब या कार्यक्रमानिमित्त?
दरवर्षी रक्षाबंधन येतो, पण पोलिसांना महिलाच बहिणींची सुरक्षा करायची असते, म्हणून आम्हाला घरी जाता येत नाही, बहिणीकडे जाता येत नाही. म्हणून आज रोजी महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी आमच्या बहिणी म्हणून इथं आल्या. आम्हाला राख्या बांधून त्यांनी आमच्याकडून संरक्षण मागितलं. आम्ही 24 तास त्यांचं संरक्षण करण्यास तयार आहे. त्यांनीसुद्धा वेळोवेळी आम्हाला काही अडचणी असल्यास फोन करावे आणि खूप आनंद वाटतो आहे की आम्हाला आमच्या बहिणी जरी आमच्याजवळ नसतील तरी इतक्या मोठ्या बहिणी आमच्याजवळ आहे, याचा खूप आम्हाला आनंद वाटत आहे.
सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. 24 तास कर्तव्यावर असणाऱ्या या दादांना रक्षाबंधन असो किंवा इतर दिवाळी, दसरा, कुठलाही सण असतो, हा नागरिकांच्या सुरक्षेसाठी 24 तास कर्तव्यावर राहावं लागतं. आणि जेव्हा या समाजामधल्या अनेक बहिणी पोलीस दादांना राख्या बांधतात, त्यांच्या मनामध्ये मन गहेरून येत असतं. तर काही विद्यार्थिनी आहेत ज्या रक्षाबंधनसाठी आलेले. काय नाव आणि काय सांगते?
नमस्कार सर, माझं नाव चैताली वाघमारे. 24 तास आपले रक्षण करत असतात आपले दादा, आपल्यासाठी पाठीशी उभे असतात. रक्षाबंधन निमित्त त्यांना घरी जाता येत नाही त्यांच्या कामामुळं, त्यामुळं आम्ही आज रक्षाबंधन त्यांची बहीण म्हणून साजरा
कोल्हे आहे. आम्ही आमच्या लाडक्या भावांसाठी, ते आमचं एवढं संरक्षण करतात.
काय नाव, काय सांगते?
नमस्कार, माझं नाव अपेक्षा सुनील गुजर. मी BCom, sorry, BA या वर्गामधले आहे. आज आम्ही रक्षाबंधन साजरा करण्यासाठी वडगाव मावळ पोलीस स्टेशन या ठिकाणी आलो. धन्यवाद.
काय नाव, काय सांगते?
माझं नाव अंकिता मारुती वायभट. आपल्यासाठी 24 तास रक्षण करणारे आपले संरक्षक दाता यांच्यासाठी आम्ही रक्षाबंधन साजरं करणार आहे. तर या रक्षाबंधन निमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. Thank you.
Police दादा आणि या ज्या आपल्या ज्या बहिणी आहेत यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी त्यांच्यावर असते आणि पोलीस दादा यापासून वंचित राहू नये यामुळे या महाविद्यालयाच्या वतीनं हा स्तुत्य उपक्रम महाविद्यालयाचे प्राचार्य अशोक गायकवाड यांच्या वतीनं घेण्यात आलेला आहे. आणि वडगाव मावळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार कदम यांच्या परवानगीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. MAVAL 24 तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.